नमस्कार मित्रांनो, noukriprem YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ISRO LPSCमध्ये दहावी ITI pass उमेदवारांची भरती. ऑनलाईन अर्ज करा. ISRO LPSC recruitment 2025. ISRO LPSC भरती 2025. पदाचे नाव व जागा. मेकॅनिकलसाठी 11 जागा आहेत. इलेक्ट्रॉनिक्ससाठी एक जागा आहे. सब ऑफिसरसाठी एक जागा आहे. टर्नरसाठी एक जागा आहे. फिटरसाठी चार जागा आहेत. रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनिंग मेकॅनिकसाठी एक जागा आहे. जड वाहन चालक अ साठी दोन जागा आहेत. हलके वाहन चालकसाठी दोन जागा आहेत. त्यानंतर एकूण जागा 23 आहेत. वयोमर्यादा जास्तीत जास्त 35 वर्ष व शैक्षणिक पात्रता संबंधित पदानुसार आवश्यक. कृपया मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. अर्ज पद्धत हे फक्त ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख ही 12 ऑगस्ट 2025 आहे, तर शेवटची तारीख ही 26 ऑगस्ट 2025 आहे. अधिकृत वेबसाईट ही www.ipsc.goygov.in असं आहे. अर्ज कसा करावा? उमेदवारांनी www.lpsc.gov.inवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरावा. अर्ज करण्यापूर्वी जाहिरात नीट वाचावी. दिलेल्या लिंकवर क्लिक करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. अर्जाची अंतिम तारीख ही 26 ऑगस्ट 2025 आहे. त्यामधील काही PDF आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा त्यामधील PDF आहे. PDF तुम्ही बघू शकता. भारत सरकार अंतरिक्ष विभाग, त्यामध्ये अध्ययन विषय, रिक्तियों की संख्या, तैनाती स्थान एवं रिक्तियों की संख्या, आरक्षण के विवरण, अनिवार्य योग्यता तथा अनुभव, पद का नाम, तकनीकी सहायक स्तर 7, वेतन मॅट्रिक, सगळं दिलेलं आहे त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही noukriprem YouTube चॅनलला सबस्क्राईब करू शकता व सर्वात आधी तुम्हाला माहिती मिळण्यासाठी चॅनलच्या बेल आयकनला प्रेस करू शकता. धन्यवाद. हा त्यामधील संपूर्ण PDF आहे. PDF तुम्ही काळजीपूर्वक वाचूनच अप्लाय करू शकता. हा पूर्ण PDF आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.